तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा नवीन मुद्दा म्हणजे असा की आता आपली जवळपास थोड्याच दिवसावर पेरणी आलेली आहे. तर मग आता तुम्ही मागच्या वर्षी कोणती कपाशी लावली असेल, कोणती कंपनीची लावली असेल, भरपूर. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला कायम नवनवीन शेतकऱ्यांसाठी डेली व्हिडिओ बनवत असतो मी स्वतः गणेश थोरात, sillod cha Ganya या नावाने आपलं ब्लॉगर चॅनल आहे. तर तुम्ही असेच नवनवीन शेतकऱ्यासाठी, आता तर आपलं शेतकऱ्याचा सीझन चालू झालेला आहे, काय मग केला विचार ह्या वर्षी कोणतं कॉटन लावणार आणि कोणती कपाशीचं भरभर उत्पन्न घेणार? तर काळजी करू नका, मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आणि एकदम दर्जेदार आणि मार्केटला चालणारी बसंत ह्या क्वालिटी आणि एक नंबर सरकी असणारी गेल्या वर्षी ऑनवर असणारी ही बसंत, तर ह्याबद्दल तुम्हाला मी थोड्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न. तर सांगायला गेलं तर बसंत या कपाशीचा कालावधी एकशे पंचेचाळीस दिवस ते एकशे पंचावन्न दिवसापर्यंत असतो.
ही सरकी बागायत सुद्धा आणि कोरडो सुद्धा.
तो आणि ह्या कपाशीची म्हणजे खरं तर म्हणजे लवकर बोंडाळा ही वगैरे असे काही पडत नाही, कारण आता तर मी तर तुम्हाला सजेस्ट करणार की बा बसंत तुम्ही ही लावा लावायलाच पाहिजे. आणि कारण काय आहे, आता बऱ्याच तर कंपन्यांचं काय होतंय दिवसेंदिवस भरपूर नामांकित कंपन्या आहे, तर त्या कंपन्यांची भरपूर शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे, भरपूर म्हणजे भरपूर, कारण उगम शक्तीला काही नावाला ब्रँड झाले आहे आणि कामाला काहीच ब्रँड नाही. तर अशा कंपन्यांपासून आता खरं तर तुम्ही सुद्धा थोडंफार सावधान व्हायला पाहिजे तुमच्या प्रमाणात. हां, पण जर तुम्हाला अजूनपर्यंतही सुद्धा त्या कंपनीचा तुम्हाला कधी उगम शक्तीसाठी कुठं काही लॉस म्हणा असं काही जर आढळून आलं नसेल, तर मी म्हणत नाही तुम्हाला की बा मी सांगतो त्या त्या प्रकारे तुम्ही तीच सरकी लावा असं नाही. तुम्हाला जो योग्य वाटतं तुमच्या वावरासाठी, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या वावराचे ते वैशिष्ट्य माहीत असते की बा आपल्या वावरात काय काय कोणती सरकी जास्त क्वालिटी देते आणि उगम शक्तीसाठी चांगली राहते. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो जास्त कोणचं काही जास्तही ऐकू नका, स्वतः तुम्ही सजेस्ट करा आणि आपल्या वावरात कोणता जास्त प्रमाणात आणि कोणती सरकी क्वालिटी आणि रोग प्रमाण आपला ते ज्या सरकीचा तुम्ही पुडा लावलाय त्या सरकीचा पुडा तुम्हाला एखाद्या वेळेस तरी तुम्हाला तो भारी वाटला असेल तर तुम्ही तेच लावा आणि तेच सजेस्ट करा. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन.